नमस्कार मित्रांनो, Entertainment worldमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठी कलाविश्वातील प्रसिद्ध अभिनेता निखिल चव्हाण सतत कोणत्या न कोणत्या कारणामुळे चर्चेत येत असतो. आता तो एका वेगळ्या कारणामुळे चर्चेत आला आहे. सध्या त्याच्या लग्नाची चर्चा सर्वत्र रंगली आहे. आता तो कोणासोबत लग्न करतोय हे जाणून घेण्यासाठी उत्सुक असाल ना? आम्ही तुम्हाला सांगतो, निखिल चव्हाण लवकरच अभिनेत्री अनुष्का सरकटेसोबत लग्नगाठ बांधणार असल्याचं बोललं जात आहे. निखिल चव्हाण गेल्या काही वर्षापासून अभिनेत्री अनुष्का सरकटेला डेट करत असल्याच्या चर्चा आहेत. या दोघांनी झी मराठीच्या कारभारी लयभारी मालिकेतून एकत्र काम केलं होतं. 2020 साली ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. त्यानंतर जवळपास 1.5 वर्षे या मालिकेने प्रेक्षकांचं मनोरंजन केलेलं पाहायला मिळालं. या मालिकेनंतर निखिल आणि अनुष्का दोघे अनेकदा एकत्र पाहायला मिळाले. यावरून ते दोघे एकमेकांच्या प्रेमात आहेत असे म्हटले जात होते. दरम्यान नुकताच अनुष्काने तिचा वाढदिवस साजरा केला. यावेळी निखिलने सोशल मीडियावर त्या दोघांचा फोटो शेअर केला आणि लिहिले की हॅपी बर्थडे खतरनाक अनुष्का. त्याच्या या पोस्टनंतर पुन्हा एकदा त्यांच्या लग्नाच्या चर्चेने जोर धरला आहे. त्यामुळे त्यांचे चाहते लग्नाची घोषणा कधी करतात याची उत्सुकतेने वाट पाहत आहे. तर मित्रांनो, तुम्ही या मराठमोळ्या जोडप्याला लग्नबेडीत पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.